ला ला ली ला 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 ली ला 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 आहा ला ला ली ला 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 ली ला ला ला. आज मस्तच पैकी भाजी करायची आहे भावना बहिणो. आंबट चुका आहे बरं का ह्यो. काय ना बाबा,
काय?
आंबट चुका आहे ना मस्त पैकी. आज भांड बहिण हे केलाय, काय माहिती का, आणला होता वावरातून. तर मग म्हणलं आज चिकन मध्ये करा, चिकन मध्ये छान होतोय. आता जर तुम्हाला तुम्ही म्हणता ना आंबट चुका लय आंबट लागतो आहे, कारण की कोणा कोणाला माहित आहे, माहित नाहीये की की हे कसा हे करायचा आहे म्हणून बरं का. म्हणजे कारण की तुम्ही जेव्हा भाजी बनताय त्याची जर तुम्ही असा नुसता खंगावून धुतला तर त्याची लय म्हणजे लय आंबट होणार, ते तुम्हाला खाऊच नाही वाटणार. पण काय करायचं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा भाजी आणताना आता असं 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 थोडं हे करायचं, त्याला कुस्कायचं आणि काळ्या घ्यायच्या बरं का, काळ्याने चविष्ट भाजी होती. तर काड्या घ्यायच्या, पाच मिनिटात गळती भाजी, हिला काय लय वेळ नाही लागत आहे, पाचच मिनिटात पाणी होऊन जाते या भाजीचं. मग मी आता चिकन आणलंय, दाजीने चिकन आणलंय, मग म्हणलं चला गड्या आज आज हेच करावं, हो की नाही. हिला झाकून ठेवायचं. बघा तुम्हाला दाखवते आता पाच मिनिटात होती का नाही भाजी. तर इकडे आहे ना त्याच्यासाठी मसाला घेतलाय मी, खोबरं आणि खोबरं खाली खोबरं, धने, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर बरं का, गावाकडची गावरान कोथिंबीर, थोडं अद्रक, हे लसूण, हे धने आपली वाळले धने. तर एवढं घेतलंय बरं का भांड बहिणो. आणि मस्तपैकी तुम्हाला दाखवते आहे. कधी पण आहे ना थोडंफार काय रोज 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 मटन मटन म्हणजे मटन ठीक आहे, तुम्ही म्हणतात मटन मटन रोज, पण रोज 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 ते काळ्या मसाल्यात भाजून काळ्या मसाल्यात भाजून भुरकी टरकी भुरकी टरकी ते करण्यापेक्षा जर तुम्ही पावशेर मटन समजा, तुमचा मोठा मोठा परिवार आहे समजा, तुमच्यावाला मोठा परिवार आहे, तर काय करायचं माहिती आहे का, अर्धा किलो मटन हां किंवा तीन पावशेर धरा तुमच्या हिशोबाने जेवढं. आणि काय करायचं त्याच्यामध्ये काही पण टाकायचं, मेथीची भाजी, वांगे, फ्लावर, ही आपली आंबट चुखा, शेंगा, म्हणजे असं कधी मधी दररोज न खाता ते मसाला भाजून भाजून ती भाजी बघा तुम्ही एक नंबर चविष्ट लागे ना आणि खूप छान म्हणजे लय भारी होऊन जाते. गव्हाच्या शेंगामध्ये पण तुम्ही मटण टाकू शकता. मी त्याचा पण म्हणजे मी सगळ्या भाज्यामध्ये, आलूमध्ये, सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये मी टाकते. तर जर समजा दोघं तिघं जण असले तर पावशेर मटण आणताना अर्धा किलो आणताना है ना, पण त्याच्यामध्ये ते टाकून त्याची चव लय भारी लागते. खरे का खोटे भांडण बहिण? आता हे भावांना नाही माहिती आहे, पण बहिणींना नक्कीच माहीत असेल की असं केल्यावर म्हणजे खरंच खूप छान ते मटण पण दिसतं नाही हे खाऊ वाटत आहे आणि मस्तपैकी हे पण होऊन जाते आहे की नाही. मग त्याच्यामुळे असं करायचं, छान लागते भाजी.
तर चला मग मी आता काय करते माहिती आहे का, आणि ती मसाला काढून गत जट पोर डोळ जस माश्याच कोल्याच माश्याच जाळ आहे ना, जाळ गाणं पण येत नाही बाबा, तुम्ही सांगा आता. लय माशी चालू आहे मला, लय माशी लय आगा व्हायली मायाची. तर हे बघा आता आपली मस्तपैकी अशी भाजी शिजलेली आहे. आहा, शिजायला म्हणजे त्याला काही वेळच नाही लागत आहे, पाचच मिनिटात तयार होती ही. कशाची? आंबट चुक्का. माझ्याकडे बघा एक बार, आंबट चुक्का. तर असं आहे. आणि हिला पाणी नाही, बिना बिना पाण्याची ही भाजी शिजती. पाण्यात पाणी टाकायचं नाही करताय पण, हा चिकन मध्ये नाही टाकायचं. हा मटणामध्ये जर तुम्ही केली समजा बकराच्या मटणामध्ये किंवा दुसऱ्या मटणामध्ये कोणत्या का होईना, त्याच्यामध्ये आधी मटण शिजून घ्यायचं मस्तपैकी. आणि मग काय करायचं माहिती आहे का, मटण शिजलं ना मग नंतर भाजी धुवून सैन टाकायची. आणि छान होती ही भाजी, लय भारी होती बरं का, खरं सांगाय तुम्ही एकदा करून बघा भावना बहिण. ते पसारा पडलाय, लय पसारा पडलाय हो बाय आज. सासूबाई बसलेल्या आहेत आमच्या तिथे. ते बघा सासूबाई तणके बघा, बघा आता ते बघा आता नाटक आहे का.
आता जमा करते.
आता काय गरज आहे का बरं तुम्ही सांगा, आता काय गरज आहे का? म्हणजे असं होतंय आमच्या सासूबाईला, असं फटफट फटफट फटच होतंय. तुम्हीच सांगा आता, यायला म्हणले का मी आवरा म्हणून ते? हा हे तुझं टपोर डोळ जस पुढे सांगा ना यार मला गाणं. कोल्याचं जाळ, कोल्याचं जाळ.
त्याला ये आतमध्ये, त्याला ये, त्याला त्याला ये आतमध्ये.
तर सासूबाई बघा आमच्या कशा चालत आहे का, तणका आलाय आता सासूबाईला. कडे जा रे सासूबाई तुम.
अरे कवाचं पण तेच काय यार, मला भूक लागली मरणाची.
अरे यार बघ ना, बघा
हा ते टप्पूर रोळ आणि काय आहे असं म्हणून
आणि किती हाणली राहायची तुम्ही आता, खरं सांग किती हाणली?
काय
अहो तुमचे डोळे असे तराटा दिसायले भूतावानी, होय कसे दिसायले भांड बहिण बघा जस काय भूतावानी तराटा दिसायले.
बघा बरं,
तर
मी सकाळी जेवण केले सकाळी आणि या बायानी दोन बाजू जेवली आणि नंतर आणि खाली तिने.
ते पण ह्याच्यासोबत ह्याच्यासोबत म्हणजे काही का ना बहाणा बहाणा लागून सही ना ते दारू पिऊन येतात बघा भांड बहिण तराट झालाय तराट. मसाला टाकलाय मी ह्याच्यात थोडं कच्चा पण जाण्यासाठी आहे ना आपण आजवायला.
असं चाभर माणूस आहे ना हे, तुम्हाला काय सांगू भांड बहिण, एक नंबर चाभर माणूस आहे बाई. असंच येतंय की असंच पितंय, असंच येतंय की असंच पितंय, असंच जातंय की असंच पितंय. मी म्हणते एक एक घोट दहा दहा रुपयाची पितंय का पाच पाच रुपयाची का एक एक रुपयाची पितंय काय माहित. हाय ना आजी, म्हणजे असं वाटायला हिला काय माहित होतंय. हम्म. पिकल जांभूळ तोडू नका, माझ्या झाडावरती चढू नका, हो माझ्या झाडावरती चढू नका. कोणी कोणी मला लय कमेंट टाकतात, मला म्हणजे तू किती नालायक बाई आहेस, किती निर्लज्ज बाई आहेस असे म्हणते. आता काय सांगणार याला होय. तर आता मस्तपैकी आपला मसाला भाजलेला आहे बरं का भावना बहिण, आता टाकते मस्त. जास्त भाजी पाहिजे होती भावना बहीण आहे बघा, थोडीच आणली मी, कटाळा केला बघा भाजी तोडायचा. आणि मग ती लय उलीशिक झाली ना ती भाजी लय उलीशिक होती बघा. मग कटाळा केला मी वावरामध्ये आज तोडायचा, कारण की लय ऊन लागू लागलं होतं, एवढं ऊन लागू लागलं होतं तुम्हाला काय सांगू तर लय. मग काय केलं माहिती का, मला कटाळच आला बघा. मग इथं आलं भाजी मंडीत बघितली भाजी, पण काय नाही भेटली बघा. मग आता म्हणलं जाऊ दे, सासूबाईला खाऊ वाटली आमच्या होय. आणि म्हणलं चला मग आता अशीच करते. जर माझा ढाबा खोलला तर कितीच मी भारी भारी भाज्या करीन ना. पण दिसलं का नाडा बांधलेला. अहो काय करू माहिती म्हणता संगीत तुम्ही कुशालाच परकर घातलाय आणि हे घातलाय. अहो काय करू मला ना ते आगा होऊ लागली होती लय माझ्या पायाची. मांड्या घासल्या मांड्याला बरं का, मांडी मांडीला घासत नाही का तुम्ही? माय पब्लिक हात तुम्हाला सांगलं तर काय होईल, तुम्हाला सगळं शेअर करते मी होय. तर असं झालं मग मला आगा भरली. मी तुम्ही म्हणता तुम्ही एवढ्या जाडत का लगे मांड्याला मांड्या घासायला, पण ते होतंय. चला अगं पाय तरी का म्हणून हाली होतीस आहे. लंगडा नवरा भेटन लंगडा नवरा भेटन म्हणते आता पोरगी काय आव ऐकतच नाही माय. उठले सुटले. <laughs> काय आहे? कदर दिलाय माय निसता. तुम्हाला जेवढी करायची ना तेवढी करू शकताय भावना बहिण. जे लय घट झाली समजा तुम्हाला लय घट वाटली ना तर थोडं पाणी टाकू शकतात. मी याच्यात टाकायला कारण की लय घट झाली त्याच्यामुळे थोडं टाकायला. मी इकडं गरम पाणी ठेवलं. आता ही चिलीची भाजी आहे ना तुम्हाला मस्तपैकी करून दाखवते बघा. लय मस्त होती बरं का ही चिल्याची भाजी. तुम्ही खाल्ली का भावना बहिण? होय हाटून सैन्य लय भारी होऊन जाते. अशी डाळीत टाकायची, तुरीच्या डाळीत अशी गरा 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 हटवायची. हा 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 काय भाजी होती तुम्हाला काय सांगू. दाजी तर लय आवडती ती भाजी. दाजीसाठी आणते मी कुठं जरी गेल ना आणि ती दिसली ना मला ती भाजी रानामध्ये कुठं खवाय ना, म्हणजे कुठं पण असू रस्ते म्हणजे राणा रस्त्यावर नाही हो माय, रानामध्ये कोणाच्या पण रानात असू मग त्या बाबाच्या दोन शिव्या का खाणं व्हायना, पण मी जाते ती भाजी तोडून आणते. एकदा असं झालं एका <coughs> एक बाबा मला मला भाजी कसं का तोडलीस <coughs> म्हणलं अरे मला ती नैसर्गिक भाजी म्हणलं मामा, मी तुला आधी म्हणलं होतं, म्हणलं मामा नैसर्गिक भाजी म्हणलं घ्या घेतली तर काय होतंय म्हणलं, ती काय तुम्ही टाकली नाही किंवा तुम्ही काय बी नाही पिरलं त्याचं, तर मला माझ्याच वावरामध्ये येऊन ना मला शहाणपण शिकवायला लागली का. तर म्हणलं ए चल का मला जा केसच करतो म्हणलं जाय चल आताच कर जाय कर म्हणलं, मी पण करते म्हणलं चाल कोणची केस करायची तर मग याने मला शिट्टी मारली, याने मला डोळा मारलाय रस्त्याने चालता चालता, मग कसं होईन तयावाला होय. म्हणला बाईचा आगाव पोट्टी आहे. म्हणलं हा तेच आहे म्हणलं मी. म्हणलं माझ्याच वावरून भाजी घेतली आणि मलाच म्हणते असं. असे लोक वटणीचे नाहीत म्हणून तुम्हाला काय म्हणते मी, आपण ना विचारून घेतल्यानंतर कोणी देणार नाही ते लोक असं आहे. त्या बायाला आमची म्हणजे शेजारची बाया होती एक, तुम्हाला काय सांगू तुला, मी मागितली पण नव्हती पण तीच तिची जाऊ म्हणली होती बाई, म्हणजे चाला तिला त्याला कुत्री माना थोडी एवढी एवढी. त्या बायाने एकच आणलं एक उपटून झाड, आणि मग ती अं, बस झालं ना एका भाजीला तरी काय किती लागत आहे बाया बाया धरा बाया तुम्हाला बाया मी हे काय कुत्रीम धरा बाया. मी बघायला आले उगाच म्हणलं बाई, ती म्हणती अगं बाया अशी काय आणली एकच, म्हणती या बाया काय करायची एकच बस झाली की आता भाजी पुरती बस झाली. म्हणलं हा, म्हणलं राहू दे मावशी तुम्हालाच राहू देते. आणि दुसऱ्या वेळेस गेले म्हणून चांगला बुकणा भरून आणली ना मग चांगली थैली भरून आणली मग मग त्याच्या वड्या पण केल्या चांगल्या कोथिंबीरच्या. म्हणलं बस आता बोंबलं, म्हणलं लय मला एवढी शिकी एक कोथिंबीर देते होय. बरं चला गरम झाली भाजी आपलं सॉरी गरम झाली भाजी, पाणी आणि टाकायला थोडं पाणी तर येणार नक्कीच भाजी खायला. बस झाली आता है ना.
अशी केली आहे. त्याला पाणी होऊन जातं याचं, या भाजीचं. आणि ते पण बिना पाणी टाकता शिजलेलं आहे मटण.
ते बुटं काय झालं तुमचं रे?
हम्म, मस्त मस्त.